ऐका हो, ऐका. ऐका हो, ऐका. ऐका हो, ऐका.
नमस्कार गावकरी मंडळींनो, नमस्कार. आज आपल्या गावामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोलीच्या वतीने पथनाट्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हो.
बघा हो बघा.
नाटक बघा.
बघा हो बघा.
नाटक बघा.
बघा हो बघा.
नाटक बघा.
ताई बघा.
नाटक बघा.
काका बघा.
नाटक बघा.
काकू बघा.
नाटक बघा.
मामा बघा.
नाटक बघा.
मामी बघा.
नाटक बघा.
बघा हो बघा.
नाटक बघा.
बघा हो बघा.
नाटक बघा.
चल की, आटप की लवकर.
आले, आले, मेकअप तर करू द्या.
काय मेकअप करायली? सकाळपासून मेकअपच आहे ना तुझा.
हा, पिक्चरला जायचं आपल्याला.
काय पिक्चरला जायचं काय? मेकअप करून जा तिथे, दाखवायचं आपण काय हिरोनी आहे?
नाही, बा, पुढं बसू द्या.
बस, बस का?
हो, बसा.
आता पाडती गाडी, पहिली घे बुलेट गाडी.
काय नामदेवराव, सकाळी
अरे बोल मित्रा.
सकाळी सकाळी कोणीकडे चालला?
अरे चाललो होतो त्या वहिनीला घेऊन जरा फिरायला.
बरं, बरं, जाय.
हो. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
नाटक भारी करा. उलटा झाला ऑक्सिजन.
आरती, आरती, गेली का काय?
हे पहा गावकरी मंडळींनो आणि बालमित्रांनो, आम्ही जे आमच्या पथनाट्याच्या माध्यमातून जे आमचं हे प्रथम दृश्य तुमच्यासमोर सादर केलेलं आहे, यातून तुमच्यापर्यंत आम्हाला काहीतरी संदेश पोहोचवायचा आहे. यातून तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवायचा आहे की दोघे नवरा आणि बायको हे कुठेतरी बाहेर फिरायला जात असतात, परंतु फिरायला जात असताना रस्त्यामध्ये त्यांच्या वाहनाचा त्या ठिकाणी अपघात होतो आणि या अपघातामध्ये ती स्त्री जी आहे तिचा जागेवरच निधन होते, परंतु पुरुष जो आहे तो या ठिकाणी बचावला जातो. पुरुष वाचण्याच्या मागचं कारण म्हणजे त्याच्या डोक्यावर असलेल्या हेल्मेटमुळे तो स्वतःच्या जीवाचं संरक्षण करू शकतो, परंतु त्या स्त्रीच्या डोक्यावर तसं कुठल्याही प्रकारचं हेल्मेट संरक्षण नसल्यामुळं तिला या ठिकाणी आपला जीव गमवावा लागतो. आणि शेजारील दृश्यातील जी आपण व्यक्ती बघत आहोत, ही व्यक्ती केवळ फोटो आणि व्हिडिओ शूटिंग काढून सोशल मीडियावर कसे टाकू यामध्ये दंग आहे, परंतु कदाचित अनावधानाने जर आपल्यासमोर असा प्रसंग उद्भवला तर आपण असं काहीही न करता सर्वप्रथम 108 या टोल फ्री नंबरवर कॉल करून त्यांना तात्काळ ॲम्ब्युलन्स देऊन होईल तेवढं आपण त्यांना सहकार्य करण्यासाठी तत्पर राहायला पाहिजे. त्याचबरोबर प्रशासन जे आपल्याला वाहतुकीचे नियम सांगते त्या वाहतुकीच्या नियमाबरोबरच हेल्मेट वापरणं हे अत्यंत गरजेचं असतं, कारण की मानवी शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा आणि नाजूक भाग म्हणजे डोकं असतं आणि याला लागल्याच्या नंतर माणूस वाचण्याचे चान्सेस फारच कमी असतात. म्हणून प्रशासन आपल्याला जे हेल्मेट वापरायच्या सूचना देते ते आपल्या खिशातील पैसे किंवा दंड वाचावा म्हणून नाही तर आपला जीव वाचावा म्हणून हेल्मेट वापरायचं असतं. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे आणि प्रवास करत असताना हेल्मेटचा वापर जरूर करायला हवा. हेल्मेट वापरा, जीव वाचवा. हेल्मेट वापरा, जीव वाचवा. हेल्मेट वापरा, जीव वाचवा.
ना तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, ना तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, ओ एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा. ना तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, ना तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, ओ एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा.
घ्या बता पटापटा.
घ्या बायो. या बायो, इजा चमकाल्यात आवाज आलं.
कडकड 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 कडकड.
इकून तर इथं झाडाचे बाप्पा.
कडकड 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 कडकड.
झाडाखाली या, झाडाखाली या.
झाडाखाली बसू नका, मोकळ्या जागेत चला.
नाही नाही, लय पाऊस चालू आहे, आम्हाला भिजायचं नाही.
अहो भिजला तरी चालेल, झाडावर विजा पडत असतात, मोकळ्या जागेत चला.
नाही नाही, आम्हाला इथं बसायचंय.
ऐकायचं नाही का तुम्हाला?
नाही नाही, भिजायचं.
मरा मग.
कडकड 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 कडकड.
हे बघा मित्रांनो, हे दुसरं दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. या दृश्यामध्ये काय दाखवले, काही मजूर हे शेतामध्ये काम करत होते आणि काम करत असताना अचानक पावसाला सुरुवात झाली, विजांचा कडकडाट सुरू झाला आणि ते झाडाखाली जाऊन बसले. एक मजूर त्यांना सांगत होता की तुम्ही झाडाखाली बसू नका, झाडावर वीज कोसळती, पण त्यांनी त्यांचं ऐकलं नाही. हा जो मजूर आहे हा मोकळ्या जागेमध्ये जाऊन बसलाय. तो बसलाय कशा पद्धतीने बघा. त्याने काय केले, त्याचे दोन हात हे त्याच्या डोक्याला लावले आणि हृदय हे दोन मांड्यांच्या मधामध्ये घेतले. याला काय होईल तर आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठेही जरी वीज कोसळली तर त्याला त्यापासून जास्त इजा होणार. आपल्याला काय करायचंय, पाऊस चालू असताना, विजांचा कडकडाट सुरू असताना उंच ठिकाणी थांबायचं नाही, उंच झाडाखाली बसायचं नाही, विजेच्या खांबापासून दूर राहायचं. ही काळजी पावसाळ्यामध्ये किंवा पाऊस चालू असताना आणि विजांचा कडकडाट सुरू असताना आपण घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
ऐका हो ऐका.
ढिंचक ढिंचक.
ऐका हो ऐका.
ढिंचक ढिंचक.
ऐका हो ऐका.
ढिंचक ढिंचक.
वीज पडली.
ढिंचक ढिंचक.
भूकंप झाला.
ढिंचक ढिंचक.
अपघात झाला.
ढिंचक ढिंचक.
वीज पडली.
ढिंचक ढिंचक.
भूकंप झाला.
ढिंचक ढिंचक.
अपघात झाला.
ढिंचक ढिंचक.
ऐका हो ऐका.
ढिंचक ढिंचक.
बसा जय. बसा जय.
करते.
वाडा रे.
वाडा वाडा म्हातारी वाडा.
हे घे माये.
भाजी द्या.
हो घ्या.
जेवा.
हे घ्या चपाती. जेवा. पत्रावर आवाज आला आणि वाटायला जरा.
मांजर गिंजर असेल.
मांजरा गिंजराचा आवाज नाही वाटते, दुसराच आवाज आलाय.
पण किचन मध्ये भांडे पडाले.
भीता बी जमीन हादरल्या वाटायली जरा. अरे भूकंप आहे वाटते, भूकंप, पळा, भूकंप आला, भूकंप, पळा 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 पळा. वाचवा वाचवा, भूकंप आला, घर पडला, वाचवा वाचवा.
हॅलो.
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 नमस्कार.
खानापूर येतं भूकंपाचे हादरे बसतायत.
बरं बरं, येतो लगेच.
लवकर या.
आलो आलो आलो. ट्याव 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 ट्याव. काय झालं साहेब?
अहो साहेब, घर पडलं, भूकंप आला, माणसं दबले, वाचवा वाचवा.
बरं बरं, काळजी करू नका, वाचवतो वाचवतो.
वाचवा.
चौकटी खाली माणूस उभा आहे बघा, चौकटी खाली घ्या. मावशी आहे का पुन्हा कोणी?
अहो, तीन चार माणसं आहेत साहेब, वाचवा लवकर.
हा बघा, टेबल खाली टेबल.
हो, इकडे पण आवाज आला बघा बरं. सुखरूप आहेत मावशी, सुखरूप आहेत. पुन्हा एक कोणी?
अहो तीन चार माणसं साहेब, वाचवा लवकर, मरतील नुसतं विचारायले.
हा बघा खुर्ची खाली.
आपण अंगावर पडले पत्र वगैरे काढा. हो, आहे का? झाले का, संपले का?
अहो नाही, मायन बापू राहिले, मायन बापू.
आपण सगळा भाग पाहिलाय बरं का. पण इथला थोडासा भाग बघायचा राहिला. ते बघा बरं, इथं पाणी दिसायला बघा थोडं.
हे काढा अंगावर काढा.
ऐकतं का कसं गेले?
ऐका ऐका ऐका. मावशी संपले का माणसं?
माय राहिली, माय राहिली.
माय राहिली.
सगळीकडे बाहेर नाही पण इथं थोडं जास्त पत्र वगैरे पडले बघा. मला वाटतं इथं नाही पाहिजे मला.
काढा.
काढा बरं, अंगावर पडलेले यांच्या.
म्हातारी गेली का साहेब?
गेली का साहेब?
म्हातारी गेली, म्हातारी गेली रे.
अहो लढू नका, कसं जेवता जेवताच गेली माय आमची.
हे बघा बालमित्रांनो, हे दृश्य कशाचं होतं?
भूकंपाचं.
आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही गावांमध्ये भूकंप व्हायला की नाही? मग आपल्याला आपली काळजी घ्यावी लागेल का नाही? मग तुम्ही जर घरामध्ये असाल तर घरामध्ये काय काळजी घेणार?
टेबल, खुर्ची, पलंग, जे काही वस्तू असेल ज्याखाली आपल्याला जाऊन बसता येईल तिथे आपल्याला जाऊन बसायचं आहे. सर्वप्रथम तर आपल्याला घराच्या बाहेरच पळायचं आहे, घरामध्ये थांबायचं मग आता घराच्या बाहेर पळाल्यानंतर विजेच्या पोलाखाली जाऊन उभं राहायचं का?
नाही.
नाही.
मोठ्या बिल्डिंग खाली उभं राहायचं का?
नाही.
एखाद्या झाडाखाली उभं राहायचं का?
नाही.
मग कुठं राहायचं?
मोकळ्या जागेत.
मोकळ्या जागेत जाऊन आपल्याला उभं राहायचं, बरोबर आहे की नाही? आता बघा, तुम्हाला पळणंच नाही झालं घराच्या बाहेर. आता तुम्ही पळसाल, पण आजी, आजोबा, गरोदर महिला यांना घराच्या बाहेर पळता येईल का?
नाही.
मग त्यावेळेस ही जे आम्ही आता तुम्हाला सांगितले दोन चार उपाय, कॉट, पलंग, खुर्ची, टेबल काही असेल याच्या खाली जाऊन आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपल्या घराला चार कोपरे असतात का नाही?
हो.
आपल्या चार कोपऱ्यामध्ये कुठे जाऊन आपण उभे राहिलो तरी त्या ठिकाणी सुद्धा आपला जीव सुद्धा वाचू शकतो. त्यानंतर आपल्या घराला चौकट असते.
हो.
चौकट असते का नाही?
हो.
आपण चौकटीच्या खाली जरी जाऊन उभे राहिलो त्या ठिकाणी सुद्धा आपला जीव वाचू शकतो. कारण की चौकटीवर असणारी वस्तू एकदा समोर पडते किंवा पाठीमागे पडते, आपल्या डोक्यावर पडणार नाही. त्यामुळे तिथे सुद्धा आपला जीव वाचू शकतो. तर आज संध्या बालमित्रांनी आमचं पथनाट्य भरभरून असा प्रतिसाद दिला, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो व सरांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्यासाठी त्यांचे सुद्धा मी धन्यवाद मानतो व हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.